नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi.
नवीन गाडीचा शुभारंभ करायचा आहे तर घ्या दिशा शुभयान मोटर्स कडे. पुणेकरांच्या सेवेत सर्व कंपन्याचे स्कूटर, बाईक्स, सर्व मॉडेल, सर्व रंग, आकर्षक दरात. दर्जेदार सेवा, विश्वासार्ह व्यवहार, झटपट डिलिव्हरी, सुलभ लोन सुविधा. नवनवीन ऑफरसाठी आजच भेट द्या. पंचवटी कॉम्प्लेक्स, शॉप नंबर दहा, वैभव टॉकीज जवळ, हडपसर, पुणे चार एक एक झिरो दोन आठ. संपर्क proprietor Ranjit Kamble, eight three zero eight three one eight three four seven. Shubhyan Motors, स्वप्नातील गाडी तुमच्या बजेटमध्ये.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीने आयुक्त कार्यालय सांगली मुजावर साहेब यांना निवेदनपत्र देण्यात आले की नवीन रिन्यू अर्ज, शिष्यवृत्ती अर्ज, मयताचे अर्ज जे काही अनेक दिवसापासून पेंडिंग आहेत ते त्वरित निकालात काढण्यात यावे असे निवेदनपत्र देण्यात आले. त्यानुसार आयुक्त साहेबांनी येत्या पंधरा दिवसांमध्ये सर्व अर्ज निकालात काढू असे आश्वासन दिले आहे. त्यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप पाटोळे साहेब, बहुजन क्रांती महासंघ प्रदेशाध्यक्ष मानसिंग भाऊ माने, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इसाक भैया शेख, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सौ अनिता बाऊचे मॅडम, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अश्विनी वायंगडे, पश्चिम महाराष्ट्र सचिव मनोज सव्वाखंडे, सांगली जिल्हाध्यक्ष अमीर मुल्ला, तासगाव तालुका अध्यक्ष विठ्ठल कांबळे व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते.